शेतकरी कधीच तुमची अडवणूक करणार नाही. तो कितीही चिडला, काही झाला, मी आत्महत्या केली तरी पुन्हा जन्मून मी पुन्हा शेतकरीच होणार, अशा पद्धतीनं जगणारी जात आहे. पुढचा जन्म कुठला हवा रे? तर मला शेतकऱ्याचा जन्म नको असं कधीच शेतकरी म्हणणार. आम्ही आमचं सगळंच आयुष्यच आभाळाखाली ठेवलेलं आहे. आमच्या पिकाला तिजोरी नसते हो. कोणी या पाखरं येऊन खातात, वानरं खातात, वानोळा म्हणून त्यांनी तो खायचाच असतो. उरलेला आम्ही खातो.
येता काळ असा असणार आहे, माझा शब्द लक्षात घ्या, या देशातला सर्वात श्रीमंत माणूस शेतकरी असणार. मर्सिडीज बेंझ ज्यावेळी लिमिटेड एडिशन गाडी काढेल ते घेणारा शेतकरी असणार आहे. कारण सगळं मिळणार आहे या जगात, प्युअर अन्न मिळणार नाहीये आणि ते आम्ही देणार आहे.
या मातीत मी जन्मलोय, वाढलोय, या मातीनं घडवलंय मला. एखाद्या आईशी जशी नाळ जोडलेली असती ना, तशी जोडली गेली आहे माझी या मातीशी. आणि या मातीची किंमत आहे, कारण मी शेतकरी. लाज नाही वाटत, अभिमानी शेतकरी असल्यास. मला असेच शेतीत वेगवेगळे प्रयोग करून गावाची शेती पुढे न्यायची.
शेतात उत्पन्न किती मिळणार ते माहित नाही, हातात किती पडणार ते माहित नाही, पण नोकरीवाला महिन्याच्या महिन्याला तेवढाच पगार घेऊन घरी येणार.
उद्या जर शेती करणारी पिढीच निपाजली नाही तर काय करणार आहे तुम्ही? खायला अन्नाचा कण नसन त्यावेळी काय खाता? पैसे, नोटा?
शेती म्हणजे माती नसती, शेती सोनं आहे, सोनं. म्हणूनच शेती ऐकायची नसते तर शेती राखायची असते आणि राखून ती अशी मेहनतीनं कसायची असते.
आणि एकत्र मिळून पिकवायचं आणि एकत्र विकायचं. पण एक दिवस हे बदलणार, मी ते बदलणार आणि त्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे.
बोला जय जवान, जय जवान.
यापुढं शेतकरी एक ब्रँड म्हणून जन्माला येणार आहे, ब्रँड. लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपणच.